नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. बांधकाम कामगारांची नोंदणी सुरळीतपणे चालू करा, अन्यथा मंडळाच्या मुंबईतील मुख्य कार्यालयासमोर आंदोलन. वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली. बांधकाम कामगारांची नोंदणी करण्यासाठी मंडळाची वेबसाईट पूर्वीप्रमाणे खुली करावी या मागणीसाठी ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली श्रमिक, कष्टकरी कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढा देणारी कामगार संघटना म्हणजे वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन महाराष्ट्र राज्य सांगली जिल्ह्याच्या वतीनं बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मुंबई सचिव तथा मुख्य कार्यकारी अधिकारी विवेक कुंभार यांना सांगली जिल्हा सहाय्यक कामगार आयुक्त यांच्यामार्फत लेखी निवेदनाद्वारे कळवण्यात आलं आहे. यावेळी S News Maharashtra प्रतिनिधींशी बोलताना वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे पदाधिकारी काय म्हणाले ते पाहू.
बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या वतीनं आज 25 नोव्हेंबर रोजी माननीय सांगली जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त माननीय मोजा साहेब यांना आम्ही एक निवेदन दिलं. महाराष्ट्र इमारत इतर कामगार कल्याणकारी मंडळाचे सचिव माननीय विवेक कुंभार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आम्ही सांगली जिल्ह्याचे सहाय्यक कामगार आयुक्त यांच्यामार्फत निवेदन पाठवून दिलं. निवेदन पाठवण्याचं कारण एवढंच आहे की आज जे काय नोंदणी असेल, बांधकाम कामगारांचे नूतनीकरण असेल, ते सुरळीत सध्या दिसत नाही अशी परिस्थिती आहे. कारण नोंदणी नूतनीकरण अनेक अर्ज पेंटिंग असताना जवळजवळ 54 लाख महाराष्ट्र राज्यातील बांधकाम कामगार असताना यांच्यावर एक प्रकारे अन्याय होत आहे अशी परिस्थिती या महाराष्ट्र राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळे मंडळाचे सचिवाच्या विरोधात आणि मंडळाविरोधात महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार कृती समितीने एक हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केली होती आणि या याचिकेमध्ये दाखल केल्यानंतर मुंबईचे उच्च न्यायालयाने स्पष्ट त्या मंडळाच्या सचिवांना आदेश दिले की आचारसंहितेमध्ये तुमचं एकतर काम बंद आहे आणि ते काय त्यांनी जे काही मागणी केलं ते सगळं त्यांचं योग्य आहे आणि त्यांची मागणी अमान्य करून तुम्ही तात्काळ बांधकाम कामगारांचे नोंदणी नूतनीकरणाचं तात्काळ तुम्ही सुरू केलं पाहिजे असं सांगितले असताना, असं खडसावलं असताना मंडळ सचिव यांनी त्यांच्या अगदी गुर्मीमध्ये किंवा ह्या गेंड्याचा कातडीचा म्हणायला लागेल का अशी परिस्थिती या मंडळाच्या सचिवांनी या महाराष्ट्र राज्यातील संघटनेसमोर निर्माण केलेली आहे. कारण आज बांधकाम कामगार नोंदणी किंवा नूतनीकरण अगदी ज्या ज्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने त्याच्या वेळेनुसार त्याच्या कामाच्या सवडीनुसार करत होता, पण तसं आता करता येत नाही अशी परिस्थिती या मंडळाच्या सचिवांनी निर्माण केली आहे. आज त्यांनी बांधकाम ठिकठिकाणी तालुका सुविधा केंद्र निर्माण करून त्या तालुका सुविधा केंद्रामध्ये तुमची नोंदणी कामगारांनी करून घ्यावी अशी त्यांनी हे एक आदेश दिलेला आहे एक प्रकारचा आणि त्या ठिकाणीच नोंदणी करता येते किंवा अन्य इतर ठिकाणी कुठेही ऑनलाईन किंवा कुठेही वेबसाईटला बांधकाम कामगाराला त्याच्या सवडीनुसार करता येत नाही, अशी परिस्थिती या मंडळाच्या सचिवांनी निर्माण केलेली आहे. खरं तर या मंडळाच्या सचिवांनी जो निर्णय घेतला या आचारसंहितेच्या काळामध्ये, त्या काळामध्ये महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये जे सदस्याचं कोरम पूर्ण पाहिजे होतं, मालक प्रतिनिधी असेल, बांधकाम प्रतिनिधी असेल, यांचं कोरम पूर्ण असताना मंडळाच्या सचिवांनी मनमानी पद्धतीने एक हा असा निर्णय घेऊन ह्या बांधकाम कामगारावर एक प्रकारे अन्यायच केलेला आहे आणि एक प्रकारे लोकशाहीचा गळा दाबण्याचा ह्या मंडळाच्या सचिवांनी प्रयत्न केलेला आहे. हे अत्यंत चुकीचं असून आम्ही मागणी करतोय की जसं पूर्वी जे मंडळाच्या बांधकाम कामगारांना मंडळामध्ये नोंदणी करत असताना त्याच्या सवडीनुसार नोंदणी होत होते किंवा रिन्यू करत होता, त्याच पद्धतीने पूर्ववत सुरू करावे. फक्त खाजगी कंपन्यांना पाळण्यासाठी, खाजगी कंपन्यांना पैसे देण्यासाठी किंवा त्यांना पोसण्यासाठी जर हे कामगार सुविधा केंद्र सुरू केले असतील ते अजिबात आम्ही महाराष्ट्र राज्यातील संघटनांनी खपवून घेणार नाही, असा एक इशारा या माध्यमातून आम्ही या महाराष्ट्र राज्याचे सचिवांना सांगली जिल्ह्याचे कामगार आयुक्त यांच्या माध्यमातून केलेला आहे. तरी त्यांनी तात्काळ या गोष्टीचा, आमचा निवेदनाचा तात्काळ विचार गांभीर्याने करून पूर्वीप्रमाणे बांधकाम कामगारांची नोंदणी असेल, रिन्यू असेल, त्यांनी तात्काळ सुरू करावी, अन्यथा मंडळाच्या सचिवाच्या दारात आम्हाला एक उग्र पद्धतीने आंदोलन करावं लागेल. त्या आंदोलनाला कुठंतरी गालबोट लागल्यास, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास संपूर्णपणे मंडळाचे सचिव आणि महाराष्ट्र शासन जबाबदार राहील. या माध्यमातून, आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.